नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 28 मे. आजचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तर चला तर मग बघूया सविस्तर माहिती, कुठे आज पावसाची शक्यता आहे आणि कुठे ढगाळ वातावरण राहणार आहे. आज दुपारी राज्याच्या कोकण किनारपट्टीच्या जिल्ह्यांना पावसाचा इशारा आहे. चला तर सविस्तर बघूया कोणकोणते जिल्हे यामध्ये येतात. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय कोकण किनारपट्टीचा, या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतोय या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये मुंबईचा काही परिसर, नाशिकचा दक्षिणेचा परिसर, पालघरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. साताऱ्याच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात पावसाची शक्यता आहे. या परिसरात पावसाची शक्यता आहे. हा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात असेल, या परिसरात पावसाची शक्यता आहे. साताऱ्याचा पश्चिमेचा परिसर, पुण्याचा पश्चिमेचा परिसर, या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर रत्नागिरीचा पूर्वेचा परिसर, सांगलीचा पश्चिमेचा परिसर, सांगली आणि रत्नागिरीच्या मधोमध पावसाची शक्यता आहे. थोड्याफार प्रमाणात सांगलीत देखील पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीत देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर निपाणीचा काही परिसर, राजापूरचा काही परिसर, कोदोलीच्या पश्चिमेचा परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. सावंतवाडीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. पणजी, बेलागावीचा पश्चिमेचा परिसर या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आहे या परिसरात पावसाची शक्यता आज बघायला मिळत आहे. इतर ठिकाणी राज्याच्या इतर परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी देखील येऊ शकतात. सोलापूर, सांगली या परिसरात ढगाळ वातावरण, लातूरचा काही परिसर ढगाळ वातावरण, नांदेड, वाघाळा, नगरचा परिसर ढगाळ वातावरण राहील. छत्रपती संभाजीनगर, वाशिम, शेगाव, जळगाव, मालेगावचा काही परिसर, नाशिकच्या काही परिसरात ढगाळ वातावरण राहील. अमरावतीच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. नागपूरचा परिसर, नंदुरबारचा परिसर ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूरच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. नांदेड, हिंगोलीच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. सेलू, माजलगाव, परभणीच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. बीडच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. यामध्ये इथं काही ठिकाणी हलक्या सरी देखील येऊ शकतात. तर अशा प्रकारचा आजचा हवामान अंदाज होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.